कसबे डिग्रज तीर्थकर एज्युकेशन सोसायटी संचलित डॉक्टर शिवाजीराव कदम कॉलेज ऑफ फार्मसीला नुकतंच माजी आरोग्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी संस्थेच्या कार्याची सविस्तर माहिती घेतली. संस्थेचे संचालक मंडळ व नियम फार्मसी विद्यार्थी यांनी PhD प्राध्यापकांसोबत चर्चा केली. कॉलेजच्या वतीने संशोधित स्मृतिभ्रंश आणि व्हेरिकोज व्हेन्सवरील औषधं व त्याविषयी दाखल केलेल्या पेटंटविषयी त्यांनी माहिती घेतली. डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी संस्थेच्या गुणवत्तापूर्ण कार्याचे कौतुक करत शरद शिक्षण समूहाच्या वतीने सुरू होणाऱ्या फार्मसी कॉलेजच्या उभारणीसाठी या महत्त्वपूर्ण माहितीचा उपयोग होईल असं सांगितलं. या प्रसंगी तीर्थकर एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार केला. त्यांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आरोग्यमंत्री म्हणून केलेल्या गडाच्या कार्याचा गौरव करत ते नेहमीच सामाजिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी तत्पर असायचे आणि कोणत्याही सामाजिक कामात त्यांच्या सहकार्य करण्याबाबत असलेल्या प्रवृत्तीचं विशेष कौतुक केलं. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक डॉक्टर D. D. Chougale, Mahavir Chougale, doctor Balasaheb Chopde, Milind Bhilwade, Prashant Avadhoot, Ajit Varate, प्राचार्य किरण वाडकर व सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Education society संचलित डॉक्टर शिवाजीराव कदम फार्मसी कॉलेजला काल माजी मंत्री आदरणीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सदिच्छा भेट दिली. आमच्या फार्मसी कॉलेजमधले डिप्लोमा फार्मसी, डिग्री फार्मसी आणि एम.फार्म तसंच PhDपर्यंत आमचे सगळे कोर्सेस चालू आहेत. आमच्या PhD प्राध्यापकांना, डॉक्टरेट लोकांना, त्याचबरोबर जे संशोधन करतात आमची मुलं, त्यांच्याशी मुलाखत केली. आमच्या सगळ्या संचालकाशी भेटले आणि एक चांगल्या पद्धतीनं जे तुम्ही सर्च करताय किंवा संशोधन करताय ते बघून त्यांनी त्या प्राध्यापकांचं आणखी आमच्या शिक्षकांचं कौतुक केलं. खरं तर व्हेरिगो व्हेन म्हणजे जे पायाला नसा असतात ते सुजतात, त्याच्यावरचं एक औषध आणि स्मृतिभ्रंश म्हणजे ज्यांचं नाहीतर साठीनंतर थोडंसं विस्मरण होतं त्याच्यावरचं औषध आम्ही पेटंट घालवलं आहे. त्या संदर्भात त्यांनी माहिती घेतली आणि त्यावेळेला आमच्या <clears throat> तीर्थंकर एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी अजित पाटील, पोपट डोरले, आमचे संस्थापक प्राचार्य D. D. Chougale sir, त्याचबरोबर बाळासाहेब चोपडे, महावीर चौगले, मिलिंद भिलवडे, प्रशांत अवधूत, डॉक्टर आमचे <coughs> प्राध्यापक आणि सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सर्वजण उपस्थित होतो. त्यांनीही म्हटले की तुमच्या ज्या कॉलेजमध्ये जे चाललं आहे ते खूप चांगली गोष्ट आहे. आणि आमचे D. D. चौगलेसुद्धा आपल्या भाषणात सांगितले की ह्या 10-15 वर्षामध्ये जे आम्ही ह्या कॉलेजचं डेव्हलपमेंट केलं आहे, तसं बघितलं तर आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये अग्रेसर म्हणून ज्या संस्था बघितल्या जातात त्यामध्ये आमचं फार्मसी कॉलेज त्यामध्ये नावाजलं जातं किंवा त्याचं अग्रक्रमानं नाव घेतलं जातं, अशा या संस्थेला त्यांनी भेट दिल्याबद्दल आम्ही त्यांना चांगल्या पद्धतीनं सगळी माहिती दिल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. अशा पद्धतीनं कालचा हा कार्यक्रम झाला.